नमस्कार मंडळी, बटाटा आणि मटर म्हटलं की आपल्याला काहीतरी नवीन चव द्यावीशी वाटते भाजीला, काहीतरी वेगळं करावंसं वाटतं, कारण तीच टेस्ट तेच मसाले वापरून जर कंटाळा आला असेल आणि तुम्हाला वाटलं काहीतरी चवदार अशी भाजी करायची आणि झटपट झाली पाहिजे, म्हणजे आपण भातासोबत सुद्धा खाऊ शकतो किंवा पोळीसोबत भाकरीसोबत कशासोबतही भाजी खाता येईल अशा पद्धतीची आपण भाजी करणार आहोत. तर अगदी सोपी आहे. आजचा जेवणाचा बेत करताय ना बटाट्याच्या भाजीचा, तर अगदी सोपा आणि झटपट होणार. त्यासाठी मी काय केले, चांगले 5 बटाटे घेतले, कुकरमध्ये उकडायला ठेवलेले आहेत. त्यामध्ये स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आणि नंतर पाणी घालून आपल्याला ते शिजायला ठेवायचे. तोपर्यंत काय करायचे, भाजीच्या फोडणीची तयारी करायची. तुम्ही म्हणाल बटाटे उकडेपर्यंत कोणाला भाजीची फोडणी असते, आहेच ती भाजीची तयारी, म्हणूनच सांगते मी तुम्हाला. त्यासाठी चांगलं 2 चमचे तेल घेतलं आहे कढईमध्ये, कढई घेतलेली आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल घेतल्यानंतर मोहरी टाकायची. मोहरी थोडीशी तडतडली की त्या स्टेजवरती चणा डाळ टाकायची आपल्याला. चणा डाळ टाकून झाली की लगेचच आपल्याला त्यामध्ये थोडीशी वरती आली ना, आपण जी हरभरा डाळ टाकलेली आहे ती थोडीशी वरती आली की उडदाची डाळ टाकायची 1 चमचा, अर्धा चमचा चणा डाळ टाकायची, 1 चमचा उडदाची डाळ टाकायची आहे. थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे, जास्त नाही पण थोडंसं, कारण आपण कांदा जोपर्यंत फ्राय करतो चांगलं ब्राऊन होऊन जातं, ते त्याची टेस्ट पण छान येते. तर इथे तुम्ही बघू शकता थोडासा रंग बदललेला आहे डाळीचा, आपल्या थोडासा ब्राऊन रंग आला आहे. आता काय करायचं आपल्याला, ह्या रंगावरती गॅस कमी करायचा इथे आणि नंतर आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे हिंग. तर हिंग घातल्यानंतर आपल्याला लगेचच घालायचं आहे त्यामध्ये कांदा. तर कांदा हा बारीक चिरलेला असला पाहिजे आणि कांदा टाकल्यानंतर आपल्याला चांगली फोडणी घालून घ्यायची त्याला. तर कांद्यासोबत जे आपली डाळ जी थोडीशी ब्राऊन व्हायची राहिलेली आणि थोडीशी तुम्हाला जर वाटलं एवढी ब्राऊन नाही करायची, थोडीशी कमी ब्राऊन ठेवायची तरीही चालेल, पण फ्लेवर छान येतो त्याचा. आपण ज्या डाळी घातल्या ना त्याच्या भाजीला फ्लेवर खूप छान येतोय म्हणून आपण घातलेले आहेत. तर आता त्याला चांगलं म्हणजे आपला कांदा जो आहे ना चांगला ट्रान्सपरंट म्हणजे ब्राऊन होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. तर कांदा एकसारखा हलवत राहायचा आहे. कांदा थोडासा ट्रान्सपरंट झाला की त्या स्टेजवरती आपल्याला घालायचं लसणाची पेस्ट. आबडधोबड कुटलेली 1 चमचा लसणाची पेस्ट घालायची आहे आणि चांगले हे दोन्ही ब्राऊन होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. जितकं छान ब्राऊन होईल ना, म्हणजे कांदा आणि लसण परतून जाईल तितका छान तुमच्या भाजीला चव येईल. तर इथे कांदा आणि लसण चांगला ब्राऊन झाला आहे, तुम्ही बघू शकता. तर या स्टेजवरती घालायचे, ब्राऊन झाल्यानंतर आपल्याला या स्टेजवरती घालायचे टोमॅटो. तर हे टोमॅटो बारीक चिरलेला आहे तो घालायचा आहे आपल्याला त्यामध्ये. तुम्ही म्हणाल कांदा आणि लसण चांगला ब्राऊन झाल्यानंतर का घातला आहे, कारण त्याची भाजीला टेस्टच वेगळी येते, म्हणून आपण अगोदर कांदा आणि लसण फ्राय करून घेतला आहे आणि नंतर त्यामध्ये घातला आहे टोमॅटो. तर टोमॅटो फ्राय करताना तो सुद्धा आपल्याला 3 ते 4 मिनटं फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे भाजूनसुद्धा झाला पाहिजे आणि मऊसुद्धा झाला पाहिजे. गॅस मिडियमच ठेवायचा आहे आणि एकसारखं त्याला हलवत राहायचं. तोपर्यंत आपले बटाटे शिजून झालेत आणि नंतर थंड करून मी त्याच्या साल काढून फोडीसुद्धा करून ठेवणार आहे.
तर आपला कांदा टोमॅटो चांगला नरम झाल्यानंतर त्या स्टेजवरती घातले मी अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे, अर्धा चमचा धणे पावडर घालायचे, अर्धा चमचा कांदा लसूण घालायचा आहे, कांदा लसूण मसाला घालायचा आहे, 2 चमचे लाल मिरच पावडर घालायची आहे, कढीपत्त्याची पाने घालायची आहे चांगले 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घातली. गरम मसाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालायचा आहे, तर तुम्हाला जो आवडत असेल तो घालायचा आहे. मार्केटमधला घाला, घरचा घाला, तुम्हाला कुठला घालायचा आहे तो घाला. मी घरगुती 2 ते 3 मसाले केले, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही यापैकी कुठलाही करू शकता किंवा नसेल करेल ऐन वेळेवर तुमच्याकडे मी केलेला मसाला तर नसेलच, तुम्ही मार्केटमधला जो आवडत असेल तो घाला. तर मसाले चांगले फ्राय झालेले आहेत, कढईमध्ये नुसते ड्राय फ्राय करून घेतलेत. नंतर घालायचे चांगलं त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी. अर्धा ग्लास पाणी घातल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने घोटून घ्यायचं आहे. घोटून घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडंसं पुन्हा पाणी घालायचं आहे, कारण हा मसाला जो आहे शिजण्यासाठी आपल्याला चांगलं 2 मिनटं ठेवून द्यायचा आहे. त्यावरती घालायचं आहे आपल्याला झाकण, म्हणजे ठेवायचं आहे झाकण. नंतर बघायची ग्रेव्ही. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त रंग आला आहे ग्रेव्हीला आणि चांगली शिजते पण. पण काय करायचं आहे, चमच्याच्या पळीच्या साहाय्याने आपल्या चांगला मसाला घोटून घ्यायचा आहे. ज्यावेळेस आपण उकडलेलं बटाटा त्या ग्रेव्हीमध्ये टाकतो ती असं वाटलं पाहिजे की ग्रेव्ही वाटूनच केलेली आहे, तिची चव पण खूप छान येते. तर हा मसाला चांगला घोटून घेतल्यानंतर स्मूथ व्हायला लागलेला आहे. टोमॅटोसुद्धा दिसत नाही आहे, कांदासुद्धा दिसत नाही. जसं जसा शिजेल ना मसाला तसा तसा तुमचा भाजीची ग्रेव्ही जी आहे ती तशी तशी छान आणि टेक्स्चर पण त्याचं अगदी स्मूथ होतील. तर या स्टेजवरती घालायचे आपल्याला मटार म्हणजे वाटाण्याचे दाणे. तर तुम्हाला जर लगेचच भाजी करायची असेल, म्हणजे तुम्हाला जर वाटलं की इतका वेळ नाही घ्यायचा आहे, तर जोपर्यंत तुम्ही भाजीचे मसाला तयार करून घेताय तोपर्यंत त्याला उकळून घेतलं तरी चालेल, आणि नाही उकळून घेतलं तर या मसाल्यामध्ये घालायचं आहे आणि चांगलं 3 ते 4 मिनटं आपल्याला मसाल्यामध्ये छान शिजू द्यायचं आहे. वाटाणे आपले मसाल्यामध्ये शिजल्यानंतर त्याची चव पण छान येते आणि उकडलेले आपण डायरेक्ट टाकले ना ते वाटाणे काय करतात, लेकरं बाजूला करतात आणि नुसता रस्सा रस्सा आणि बटाटे खातात. म्हणून ही प्रोसिजर करायची आहे. मसाल्यामध्ये जितके छान शिजल्या जातील तितकी त्याची चव छान येईल. तर आपण परत त्याच्यावरती वाटाणे घातल्यानंतर म्हणजे मटर घातल्यानंतर झाकण ठेवलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त आपले ग्रेव्ही तयार झालेली आहे आणि जे मटर घातलेले आहेत, हिरवे वाटाणे घातलेले आहेत ते अगदी मस्त दिसतात, ताजे ताजे घातलेत परत, कारण आता भाजीपाल्यामध्ये आपल्याला भेटतायत सुद्धा ताजे ताजे शेंगा. तर ग्रेव्ही पण मस्त झाली आणि किचनमध्ये सुगंध तर विचारूच नका, खरंच खूप छान झालेला आहे. तर परत त्याला शिजण्यासाठी मी झाकण ठेवलं होतं आणि शिजून झालेले आहेत आपले मटार आणि मसालासुद्धा छान रेडी झाला आहे. तरी तर विचारूच नका, मस्त आलेली आहे ग्रेव्हीला. तर येथे व्यवस्थित आपण आता ग्रेव्ही तयार झाल्यानंतर त्यानंतर आपल्याला पुढची प्रोसिजर करायची आहे. तर आता या ग्रेव्हीमध्ये घालायचे चवीनुसार आपल्याला मीठ. तर मी ते मीठ घालून घेतलं आहे. मीठ घालून घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये घालायची कसुरी मेथी. तर चांगली एक चमचा, 1-1.5 चमचा घालायची आहे, त्यांची चव छान येते भाजीला.
तर एक चमचा मी इथे घालून घेतलेली आहे आणि व्यवस्थित आपल्याला मीठ आणि मेथी, कसुरी मेथी जी घातलेली आहे ती मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स करून घेतल्यानंतर घालायचे आपल्याला उकडलेले बटाटे. आबडधोबड चिरून घ्यायचे, बारीक एकसारखे कापणे करायचे. उकडले ना की आबडधोबड काप करून घ्यायचे, जाडसर छोटाले जाडसर मोठाले असे करून घ्यायचे. भाजीला टेक्चर पण छान येईल आणि भाजीला दिसायला म्हणजे छान दिसेल भाजी आणि खायला पण मस्त वाटतील. तर मसाल्यामध्ये चांगले उकडलेले बटाटे आपण एकसारखे मिक्स करून घेणार आहोत. तर तुम्हाला दाखवते मी, तुम्हाला जर वाटलं ना प्रवासात न्यायची भाजी तर ग्रेव्ही नाही करायची तर तुम्ही अशा पद्धतीची सुद्धा बटाट्याची भाजी करू शकता आणि खाऊ शकता. तर ही भाजी खाताना फक्त तुम्हाला पोळीसोबत खाता येईल किंवा भाकरीसोबतही खाता येईल, पण पोळीसोबतच तुम्हाला जास्त हे व्यवस्थित खाता येईल आणि भातासोबत सुद्धा मिक्स करून खाता येईल. तर हे आपलं पूर्ण झाकण ठेवून आपण बटाटे मसाल्यामध्ये छान शिजू दिले, शिजलेले आहेत ऑलरेडी, पण थोडासा मसाला आतमध्ये जाण्यासाठी आपण थोडासा झाकण ठेवून त्याला शिजू दिले. नंतर घालायचं त्यावरती कोथिंबीर. आपल्याला कोथिंबीर घातल्यानंतर आपल्याला यात टाकायचं आहे, म्हणजे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला घालायचं आहे यामध्ये पाणी. तर पाणी तुम्ही गरम करून घातलं तरीही चालेल किंवा थंड घातलं तरीही चालेल. असं काही नाही की तुम्ही गरम पाणीच घालावं किंवा थंड, मी थंडच घातलं यामध्ये, गरम पाणी घातलं तरीही चालेल. तर येथे व्यवस्थित आपलं चांगलं एक ग्लास मी पाणी घातलं आहे आणि तुम्हाला जर वाटत असेल खूप दाटसर उकळी येण्याच्या अगोदरच रस्सा झाला म्हणजे ग्रेव्ही झाली तर थोडंसं तुम्ही अजून पाणीसुद्धा त्यामध्ये घालू शकता. तर आपण एकदा चमच्याच्या साहाय्याने ग्रेव्ही बघणार आहोत. तर व्यवस्थित आपल्याला ग्रेव्ही वाटते तर मी थोडंसं अर्धी वाटी त्यामध्ये पाणी घालून घेणार आहे आणि नंतर आपल्याला व्यवस्थित भाजीला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला शिजण्यासाठी ठेवायचे त्याच्यावरती झाकण. तर मंद आचेवर आपल्याला उकळी येऊ द्यायची, म्हणजे काय होईल, जो तरंग आहे भाजीचा रंग तो वरती येईल आणि भाजी पण छान दिसेल तुमची आणि विचारूच नका. तर येथे तुम्ही बघू शकता मस्त मी चांगले 4 ते 5 मिनटं त्याला शिजू दिलं आहे आणि ग्रेव्हीसुद्धा चांगली टेक्चर घट्ट झालं आहे आणि थंड झाल्यानंतर अजून घट्ट होईल ही भाजी. बटाट्याची भाजी आहे ती पण रस्स्याची, त्यामुळे काय होतं आत्ता तुम्हाला वाटत असेल पातळ आहे पण तुम्हाला अजून घट्ट हवी असेल, पण घट्ट तर नकोच आहे, पण थोडीशी टेक्चर त्याचं अजून घट्ट होईल. तर येथे झणझणीत आपली भाजी तयार झालेली आहे. बघल्या क्षणीच खावीशी वाटते ना, खरंच खूप सोपी आहे करायला. तर येथे घालायचं आहे कोथिंबीर भरभरून आणि गरमागरम भाजी. तुम्ही भात केला असेल तर भातासोबत मिक्स करून खा, मस्त पापड घ्या किंवा चिवडा घ्या आणि लिंबू घ्या सोबत. ह्या भाजीला खरंच ट्राय करून बघा. फक्त मसाला तुमच्या आवडीनुसार तुम्हाला घालायचा आहे. तुम्हाला जर दररोजच्या भाजीमध्ये मसाला आवडतो, तुमच्या घरामध्ये सगळ्यांना तो फ्लेवर आवडतोय, तो घालू शकता तुम्ही. तर अगदी सोपी आणि झटपट होणारी भाजी आहे. मस्त ताटामध्ये चिवडा घेतलाय मी, पोळ्या घेतलाय, कांदा घेतलाय, लिंबू घेतलाय आणि तुम्हाला जर वाटलं पोळ्या करायचा कंटाळा आला असेल तर राईस घालायचा, गरमागरम राईस करायचा आहे आणि भातामध्ये भाजी मिक्स करून खायची, मस्त लागेल. तर अगदी सोपी आणि झटपट होणारी ही रस्स्याची भाजी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या भाज्यांसोबत. तोपर्यंत बाय.